तुमच्या बातमी आमची क्षितिज पर्व न्यूज सदैव आपल्यासोबत इंडियन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्स आय ए पी ही विविध उपक्रमा अंतर्गत वेगवेगळ्या विषयांवर पालक तसेच नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा उद्दिष्ट समोर ठेवून विविध कार्यक्रम राबवत असते लठ्ठपणा गोवर अँटीझम डाऊन सिंड्रोम आणि थेले से मिया उपक्रम राबवल्यानंतर आय ए पी एनं आता खोकलाचा वाढता धोका आणि त्यांच्याशी संबंधित गुंतागुंतीबाबत जनजागृती आणि प्रबोधन करण्यासाठी टॅकलिंग कफ विथ केअर या आठव्या राष्ट्रीय जनजागृतीचा मोहिमेस सुरुवात केली तसेच आय ए पी की बात कम्युनिटी के सात या संकल्पनेअंतर्गत बाल आरोग्यविषयक गंभीर समस्यांबाबत समाजात सर्व स्तरांवर जनजागृती केली जाते दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस च्या उपक्रमा अंतर्गत बाल आरोग्यविषयी महत्वाची माहिती प्रसारित करण्यासाठी विविध स्तरांवर उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत किंवा कम्युनिटी जी मोहीम आहे ती आयपी चे आमचे मेंबर आहेत पंचेचाळीस हजार मेंबर आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून ही मोहीम राबवली हो आहे जेणेकरून थ्रू त्यांच्या थ्रू त्यांच्या डिजिटल मीडिया किंवा इंस्टाग्राम ऑल दिस मीडिया थ्रू ती मोहीम ती जे आम्ही जो मेसेज देतोय सिलर मेसेज देतोय तो जनसामान्यापर्यंत पोहोचावा पोचावा ही आमची इच्छा आहे जसे स्टेक होल्डर्स असतात जसे टीचर्स आहे नंतर सोशल वर्कर आहे यांच्यापर्यंत हा मेसेज द्यावा आणि तो कम्युनिटीपर्यंत तळागाळामध्ये पोहोचावा म्हणून आम्ही रिपोर्टला जे पकडतोय की प्रेस नोट घेतो आहे तेवढाच करता घेतोय पण हा आज नुसता एकटा कप हा आजारावर आम्ही बोललोय हा कपच आज राहणार नाही तर तिथे वेगळे वेगळे जसं आता पुढच्या महिन्यात आम्ही ओ आर एस वर बोलणार बोलणार आहे त्यांचं ब्रेस्ट फिडिंग कसं काय करायचं नंतर अडव म्हणजे आजकाल ड्रग अॅब्युजे प्रकार झाले आहे आणि आतापर्यंत जे कव्हर केलेले प्रकार आहेत जसं अॅनिमिया के के कव्हर केलेलं आहे आम्ही फिवर कव्हर केलेलं आहे ऑटिझम कव्हर केलाय ओबेसिटी खूप मोठा इश्यू आहे तर हा जोपर्यंत आहे मी तर असं म्हणेन की जोपर्यंत आयआयपी आहे तोपर्यंत हा प्रोजेक्ट आमचा कंटिन्यू राहिला खोकल्याचं मी एक सिंगर सांगतोय की साधारण खोकला म्हणजे आपण व्हायरल कप म्हणतोय किंवा म्हणतो व्हायरल कपचे लक्षण असतात खूप हेवी काय ग्रेड फिवर असतो पूर्ण इरिटेबल असं कप होतो आणि अलर्जीचं कप युजली रात्रीला जास्त होतो किंवा कुठल्या तरी एका पदार्थी जसं मोस्टली अलर्जीचं आपल्या इथे काय असतं डस्टची एलर्जी असते कुत्र्यांचे वगैरे जे असतात त्यांचं काँग्रेस गाठ नंतर तुम्ही फिश शेंगदाणा या काही गोष्टींची कलरफुल पदार्थ आणि सर्वात महत्वाचा मी बोलतो ते स्मोक म्हणजे स्मोकिंग त्यावर धूर जो आहे त्याची आणि आई वडील एक सिगरेट स्मोकर असतील तर त्याची सुद्धा मुलांना तर यामध्ये ड्राय कप हो येतो पोरांना कधीच ताप येत नाही पण पोरं खूप इरिटेबल होतात त्या कपामुळे तर ह्या अलर्जी कपावर आपण जास्त लक्ष द्यायला पाहिजे व्हायरल कप असेल तर तीन दिवसात आरामात जाईल डॉक्टरांना गळ घालून की माझ्या मुलाला अँटीबायोटिक द्यावे साधे गरम पाणी घेणे किंवा गुळ गुळण्या करणे म्हणतो आपण त्याला आणि वापरणे या गोष्टीमध्ये आणि एक अजून रेमेडी म्हणजे हनी हो आता नवढेत सुद्धा सांगितले की हनी द्यायला हरकत नाही फक्त हनी देताना विचारू आणि त्यानंतर जर तीन ते चार दिवसात तुम्हाला कप कमी होत नसेल तर नक्की तज्ञांचा सल्ला घ्यावा हा संस्था फार आमच्याकरता आवश्यक आहे आणि हा मॉडेल पुढे चालू द्यायसाठी आम्हाला युनिसेफ डब्ल्यू ओ यासारख्या संस्था मला मदत करतायत आणि काही सोशल ऑर्गनायझेशन जसं लायन्स क्लब रोटरी क्लब यांच्या थ्रू सुद्धा आम्ही लोकांना लेक्चर देऊन किंवा हो नक्की दिलेलं आहे डब्ल्यूएचिटीला दिलेला आहे